नमस्कार. कवितेचं नाव आहे जगायचं कसं. जो कष्ट करतो, घाम गाळतो, हीच त्याची खरी मेहनत. जो कष्ट करतो, घाम गाळतो, हीच त्याची खरी मेहनत. त्याच्या वाचून त्याला नाही कधीच करमत. त्याच्या वाचून त्याला नाही कधीच करमत. थोडी दिनचर्या बदलून बघ, तुलाही मजा येईल मग. थोडी दिनचर्या बदलून बघ, तुलाही मजा येईल मग. आयुष्य कसं जगावं, थोडा विरंगुळा करून बघावं. आयुष्य कसं जगावं, थोडा विरंगुळा करून बघावं. कधीतरी घ्यावा की विसावा, आयुष्याच्या गाडीला ब्रेक असावा. कधीतरी घ्यावा की विसावा, आयुष्याच्या गाडीला ब्रेक असावा. मग मातीतच मिसळायचं की, अंकुर नव्याने फुटतातच की. मग मातीतच मिसळायचं की, अंकुर नव्याने फुटतातच की. नवा जोश, नवा उत्साह, आयुष्य जगण्याचा कशाला कलह. नवा जोश, नवा उत्साह, आयुष्य जगण्याचा कशाला कलह. एक तरी दिवस असा जग, वाटेलाही वाट मिळेल बघ. एक तरी दिवस असा जग, वाटेलाही वाट मिळेल बघ. आनंदी रहा, उत्साही रहा, खरी गंमत येते की नाही पहा. आनंदी रहा, उत्साही रहा, खरी गंमत येते की नाही पहा. धन्यवाद.